नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर सर्वात महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत, जी की S R P F exam संदर्भात आहे की या गटासाठी या ठिकाणी त्यांनी जे आहे ते एक्झाम डेट जाहीर केलेलं आहे आणि नवीन एक्झाम डेट वगैरे काय असणार आहे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याकडे एक बॅच आहे ज्याच्या ठिकाणी तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका मिळत आहेत वेळापत्रकानुसार आणि हजार जी के प्रश्न असे मिळून टोटल तुम्हाला दोन हजार प्रश्न मिळत आहेत, जे की या परीक्षेला अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते परीक्षेला आलेले आहेत. जिल्हा पोलीसला आठ ते दहा प्रश्न जशास तसे आलेत आणि बाकी गणित व बुद्धिमत्तेची पंधरा ते वीस प्रश्न म्हणजे आकडे बदलून आलेत, फक्त तशाच टाईपचे प्रश्न आले. तर अवश्य बाय करून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्नपत्रिका आहे. नंबर आहे खाली, संपूर्ण बॅच जॉईन करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर सरळ सरळ सांगतो, पहा या ठिकाणी जे S R P F गट नंबर बारा आहे तर त्याकरिता आहे ज्यांनी सॉरी तेरा नंबर जे गडचिरोलीमध्ये त्यांनी अर्ज टाकलेला आहे तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. त्यांची जी एक्झाम आहे तर ती एक्झाम जी आहे ती मित्रांनो तुमची सतरा तारखेला घेण्यात येणार आहे. एकशे दहाप्रमाणे म्हणजेच एक हजार नऊशे बावीस विद्यार्थ्याची एक्झाम या दिवशी होणार आहे. तर याची नोंद सर्वांना असू द्या, कारण का या दिवशी म्हणजे आजपासून हे पहिलं S R P F गट म्हटलं तरी चालेल ज्यांनी एक्झाम डेट प्रकाशित केलेली आहे. राहिला प्रश्न बाकीच्या S R P F गटांचा, त्यांचीसुद्धा लवकरच येईल. एक्सपेक्ट असा अंदाजा होता की जिल्हा पोलीसचं झाल्यानंतर भरती पूर्ण त्यां तुमची एक्झाम होईल, परंतु त्यांनी खूप लवकर लवकर एक्झाम घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे जेवढं लवकर तुमचा अभ्यास कवर होईल तेवढं तुम्ही करून घ्या. जशी एक्झाम डेट लवकरात लवकर एका गटाची आली म्हणजे सगळ्या गटांची येतील अशी अपेक्षा धरून चला. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी बाय केलं नसेल किंवा ज्यांना बाय करायचं आहे त्यांनी खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन सगळं कॉन्टॅक्ट करून सगळी माहिती मिळू शकता. भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासोबत अवश्य व्हिडिओ शेअर करा आणि पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.